सलगरे येथे महिलांसाठी विविध स्पर्धा व स्त्री शक्तीचा सन्मान ग्रामपंचायतीतर्फे आयोजन. सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते विजेत्या महिलांना बक्षीस वितरण. सलगरे येथे महिला दिनाच्या निमित्ताने सलगरे ग्रामपंचायतीच्या वतीने महिलांसाठी विविध स्पर्धा आणि सन्मान स्त्री शक्तीच्या या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सिद्धेश्वर मंदिर प्रांगणात आयोजित केलेल्या कार्यक्रमात शेकडो महिलांनी सहभाग घेत खेळाचा आनंद घेतला. या कार्यक्रमात मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई सुरेश खाडे यांची विशेष उपस्थिती लाभली होती. या प्रसंगी सलगरे माजी सरपंच तानाजीराव पाटील, सलगरेच्या विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रमेश चाळके यांच्यासह सर्व महिला, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली गाडवे यांनी केले. विविध मनोरंजनात्मक खेळ घेत उपस्थित यांनी आमची मने जिंकलेली असून सासू सून मायलेक या जोडीला प्रथम क्रमांक सोन्याचे बटन टॉप्स पैठणी, द्वितीय क्रमांक चांदीचे नेकलेस आणि पैठणी, तृतीय क्रमांक चांदीचे पैंजण आणि पैठणी, चतुर्थ क्रमांक चांदीचा छल्ला आणि पैठणी, पाचवा क्रमांक सोन्याचा मुगवट आणि पैठणी असे बक्षीस मिळवले. वैयक्तिक खेळात महिला स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली आणि यावेळी केंद्र शासन सहाय्यित प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतील लाभार्थ्यांचा सुमनताई खाडे यांच्या हस्ते सन्मान स्त्री शक्तीचा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पवित्रा वीरभद्र कोष्टी, अक्काताई अनंत भोरे, संगीता अशोक एकुंडे, सविता शंकर चाळके, संगीता अशोक कुंडले यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली होती.
वास्तविक बक्षीस फार मोठं महत्त्वाचं जरी नसलं तर सगळ्यांना कसं मिळेल याचा विचार ग्रामपंचायत करते. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांच्या बाबतीमध्ये मी वारंवार सांगतो की सलगर गावामधल्या महिला जिथं सहभाग घेतात तिथं नक्कीच तो कार्यक्रम चांगला होतो. आणि हे मी हनुमान मंदिराचा कलशारोहण सोहळा असेल किंवा महादेव मंदिराचा कलशारोहण सोहळा असेल या निमित्तानं बघितलं आणि तेव्हापासून या सलगर गावामध्ये वेगवेगळी प्रेरणा घेऊन या ठिकाणी सलगर ग्रामपंचायत आपल्या समोर आली. त्या त्यावेळेस गावामधल्या महिलांनी त्या ठिकाणी चांगला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला आणि म्हणूनच गावामध्ये अनेक विविध विकास कामं होत असताना त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं पाठीमागं सहकार्य केलेलं आहात, पाठीमागं उभं राहिलेलं आहात, असंच भविष्यकाळामध्ये सुद्धा मदत करावी, पाठीशी ठामपणानं उभं राहावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतोय. वास्तविक महिलांच्या बाबतीमध्ये फार मोठा प्रश्न भेडसावणारा पिण्याच्या पाण्याचा वास्तविक या ठिकाणी विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील यांच्या पुढाकारानं त्यावेळेसचे उपसरपंच हरगे मॅडम यांनी फार मोठे विहिरीचं नियोजन केलं आणि तुम्हालाही माहिती आहे की आज सलगर गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला असता, पण यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी एवढी मोठी विहीर काढली की आपण येंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाला पाणी पुरवठा करू शकतो. एवढं मोठं विहिरीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. असं कुटुंब आहे असं समजून या ठिकाणी ग्रामपंचायतीचं किंवा गावामध्ये विकास कामाचं काम आणि त्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही आतापर्यंत सहकार्य दिलेलं आहात, भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं सहकार्य द्यावं असे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतोय. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मावशी आपणही थोडंसं जरा भाऊच्या पाठीमागे लागून सलगर गावाला सातत्यानं वेगवेगळ्या कोण काय येईना पण मदत करण्याचं काम या ठिकाणी करत आहात. मी सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं किंबहुना माझ्या माता भगिनींच्या वतीनं तुमचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि आभारी मानतोय.
आदरणीय व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या नंदा भाऊंच्या बहिणी यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आता खूप वेळ झालाय, तानाजी दादांनी तर भरपूर बोललेत, आता आम्ही काही बोलत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Salgare.